हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो राहूला स्कूलमध्ये सोडून आलो, वाजलेत 11:40 आणि आता बाकी पुढचं सगळं रुटीन. सो राहूला सोडून आलोय जसं सांगितलं आणि बाकी आज थोडंसं रुटीन पुढे मागे झालंय. आज ॲक्च्युली त्याच्या स्कूलमध्ये आहे कलर्स डे हा पूर्ण वीक. सो आज त्याच्याबरोबर शेप डे सुद्धा आहे. सो मग रेड कलर आहे आज आणि काहीतरी शेप सुद्धा बरोबर पाठवायचा आहे. सो थोडीशी माझी कामं पुढे मागे झाली आहेत. बाकी त्याला आता सोडून आलोय, किचनमध्ये जाते, किचनमधलं रुटीन. सो राहूला स्कूलमधनं सोडून आलेलो आहोत आणि आता आम्ही जरा सगळे फ्री झालेलो आहोत. सकाळपासून जरा त्याची गडबड, आमचं सुद्धा सकाळचं रुटीन आणि आम्हाला सगळ्यांना मस्त चहा प्यावासा वाटतोय. सो मी आणि आई चहा पिणार आहोत आणि पुष्करला हवी आहे कॉफी. सो आता पहिले ते ठेवून घेते. सो चहासुद्धा ठेवला आहे एकीकडे आणि कॉफीसाठी पाणीसुद्धा ठेवलं आहे आणि बाकी सगळी आवरावर चालू आहे. पसारा सगळा बघू शकताय, एक एक पटापट आवरून घेते. आमचं सुद्धा जेवण बनवायचं आहे. कणिक झाली आहे भिजून, बिटाची कोशिंबीर करणार आहे आज. बाकी बॉइल्ड एग्स वगैरे सगळं झालं आहे आणि ह्या डस्टबिनच्या कॅरी बॅग्स, सो आता ते सुद्धा सगळं लावून घेते आहे. सो बॉइल्ड एग्स इथे सोललेली तुम्ही बघू शकता. राहूसाठी सोलून त्याला आधी भरवून घेतली, पण हे सगळं आता डस्टबिनमध्ये टाकायचं राहिलंय, सगळं पटापट आवरून घेते. दोन अशा डस्टबिन आहेत आमच्याकडे, एक मोठी एक छोटी. आणि नॉर्मली ओला कचरा सुका कचरा आपण जे म्हणतो तसं आहे. सो दोन्हीमध्ये व्यवस्थित पिशव्या टाकून घेते आधी. आणि ही जी डस्टबिन आहे ना आत्ता ही मोठीवाली, ही आत्ता जस्ट आम्ही जे आत्ता काल डीमार्टला गेलो होतो तेव्हा नवीन घेऊन आलो होतो, कारण आधीचं डस्टबिनचं आमचं झाकण तुटलं. सो त्या डस्टबिनचं सुद्धा आजच ओपनिंग केलेलं आहे. आणि तसं सुका कचरा आपला जास्त असतो ओल्यापेक्षा, त्याच्यामुळे मग मोठ्या ह्याच्यात सुका सगळा कचरा टाकते आणि छोट्यामध्ये सगळा ओला कचरा काही असेल तर. हळूहळू अशी एक एक कामं होऊन जातात. आज तशी माझी भांडी नाही आहेत, कमी आहेत. राहूच्याच डब्याची जरा कढई वगैरे आणि आमचं एक चहाचं वगैरे भांडं आहे. सो आमचा सुद्धा इथे चहा मस्त उकळलेला आहे आणि पाणीसुद्धा झालंय. मस्त चहा कॉफी पिऊन घेतो, जरा अजून फ्रेश होईल. आणि बाकी मग पुढची कामं आहेच, ती एक एक करते. मला आणि आईला चहा केलाय आणि पुष्करला कॉफी हवी होती, सो त्याच्यासाठी कॉफी. एक एक जो सकाळी उठल्यावरती आपला रेग्युलर चहा होतो तो झालाय, पण थोडंसं असं बाहेरून वगैरे आलं की वाटतं चहा वगैरे पिऊया. आणि आता कॉफी करून घेते. इन्स्टंट कॉफी आणते मी ब्रूची, त्याच्यामुळे थोडंसं पाणी आणि दूध असं घालून.
थोडीशी साखर आणि चहा कॉफी आता तयार आहे, पटापट पिऊन घेतो. आणि जसं सांगितलं की आज बिटाची कोशिंबीर करायची आहे आणि कणिक झाली आहे भिजून, गरम गरम पोळ्या लाटायच्या आहेत, पण आधी जरा चहा पिऊन घेतो. सो चहा कॉफी पिऊन झाली आहे, आता सगळं जरा थोडंसं भांड्यांकडे वळते. आत्ताची थोडीशी भांडी सगळी इथे सगळी चहाची कॉफीची सगळी धुवून घेते, चहा पावडर सगळी काढून घेते याच्यात. सो एका व्लॉगमध्ये मी सांगितलेलं की इथे एक आम्ही छोटीशी अशी डस्टबिन ठेवलेली आहे. प्रत्येक वेळेला अगदी असं खाली नाही वाकून टाकलं तरी याच्यात एक जनरल सगळा कचरा टाकू शकतो. आणि मग ती पिशवी मोठ्या डस्टबिनमध्ये आम्ही रात्री किंवा जर जास्तच भरली तर मग असं दिवसा त्या मोठ्या डस्टबिनमध्ये ठेवून देतो. ही भांडी घासतेच आहे, पण त्याआधी ही जी ऑलरेडी धुवून ठेवली आहे, मग यात आता कालची रात्रीची आहे, सकाळी उठल्यानंतर जे रुटीन आहे, ब्रेकफास्ट, चहा, ती सुद्धा सगळी इथे घासून ठेवली आहेत आणि ती जरा वेळ वाळू देते. मग आता ही सगळी लावते आणि मग बाकीची घासून घेते. सो भांडी लावायला घेतली आहेत सगळी आणि थोडासा हा जो वेळ असतो म्हणजे राहूला स्कूलमध्ये सोडल्यानंतर हा सगळा माझ्या या कामांमध्ये जातो. कारण सकाळी कसं होतं, राहूला उठवणं, त्याच्या मागची धावपळ, आमचं सगळ्यांचं चहा पाणी, त्याच्यामुळे ही जी वेळ असते त्याच्यात माझी ही सगळी कामं होऊन जातात. कधीतरी भांडी थोडीशी जास्त असतात, कधीतरी कमी असतात, पण ह्या सगळ्या वेळेमध्ये हे होऊन जातं. सो आधी आता पटापट भांडी सगळी लावून घेते. सो फायनली भांडी सगळी लावून झालेली आहेत, अगदी शेवटची एक दोन आहेत आणि पटकन थोडीशीच भांडी आज घासायला झाली आहेत, त्याच्यामुळे ती सुद्धा पटकन घासून घेते. आणि जसं सांगितलं की त्याच्यानंतर जेवण करायचं आहे. सो कणिक वगैरे माझी भिजवून झालेली आहे ऑलरेडी, पटापट पोळ्या लाटून घेईन.
सो पटापट ही घासून घेते. अगदी जसं सांगितलं की चहा जो आता आम्ही प्यायलो ती झालेली आहे, थोडेसे ग्लास आहेत आणि किचनमध्ये रुटीन चालू असतं, त्याच्यामुळे डब्बे काही काही रिकामे झालेत, तेवढंच घासून घ्यायचंय आणि मग जेवण करायला लागते. थोडंसं जनरली आम्ही करतो की ज्या वेळेला जी जी भांडी होतील ना ती घासून घेऊया, म्हणजे एकदम बर्डन येत नाही. पण कधीतरी होतं की घाई गडबडीमध्ये जरा भांडी राहतात आणि मग एकदम सगळे भांडी घासायला लागतात. पण आज तसं काही नाही, सगळी भांडी सकाळच्या रुटीन एकदा सुरू झालं की पटापट होतात. सो भांडी वगैरे सगळं घासून झालेलं आहे. आणि आता मेन जेवण. सकाळी राहूला डब्याला दिलं होतं बटाट्याच्या काचऱ्या आणि पोळी. सो आम्हाला सुद्धा तेच आहे, पोळ्या गरम गरम लागतीये आणि बीटाची कोशिंबीर करायची आहे. सो बीटसुद्धा सकाळीच उकडवून ठेवलेलं आहे. पहिले पोळ्या घेते करून आणि मग बीटाची कोशिंबीर करते. जनरली थोडंसं माझं असं होतं की राहूच्या जेव्हा पोळ्या करते तेव्हाच सगळ्या पोळ्या होऊन जातात. पण आज थोडंसं राहूसुद्धा लेट उठला, त्याच्यामुळे मला बाकी सगळ्या पोळ्या नाही करता आल्या, पण मग त्याचा डब्बा झाला आणि मग आता आमच्या पटापट गरम पोळ्या करून घेते आधी. कणिक भिजवलेली असली की पोळ्या अगदी पटापट होतात. सो तवा गरम होतोय तोपर्यंत गोळे करून ठेवते. एकदम मोठ्या गॅसवरती पण तवा नाही ठेवते, जरा मीडियम गॅसवरती ठेवलाय. पहिली पोळी मस्त तव्यावरती टाकलेली आहे आणि गरम गरम पोळ्या जेवताना खायला सुद्धा छान वाटतात. व्यवस्थित भाजून घेते पोळी आणि असा एकदा तवा गरम झाला की पटापट पुढच्या पोळ्या होतात.
सो पोळ्या सगळ्या झालेल्या आहेत. शेवटची पोळी. आता बीटाची कोशिंबीर करून घेते एकीकडे. सो सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत, झाकून ठेवून देते. बाकीसुद्धा जरा ओटा आवरून घेते, म्हणजे बीटाच्या कोशिंबिरीला जागा रिकामी होईल. सो आता बीटाची कोशिंबीर आणि सकाळीच बीट जसं मी मगाशी सांगितलं की कुकरला लावून गेले होते, त्याच्यामुळे मस्त बीट शिजलेलं आहे. तर आधी जे बीट सगळे उकडवून घेतलेली आहेत ती सगळी आधी पटापट सोलून घेते. आणि मला आणि आईला स्पेशली बीटाची कोशिंबीर फार आवडते. साधारण 3 बीट आम्ही उकडायला लावलं होतं. सो आधी ती पटापट सगळी आता सोलून घेते. कधीतरी बीटाची उकडून कोशिंबीरसुद्धा छान लागते, कधीतरी कच्चं बीट नुसतं खायलासुद्धा छान वाटतं. आणि मग आम्ही असं ठरवत नाही असं, पण कधीतरी मग सलाडमध्ये काकडी टोमॅटो, कधी हे बीट. तर बीट सगळी सोलून झालेली आहेत, आता सगळी किसून घेते आणि नॉर्मल कोशिंबीर करणार आहे. दही, थोडंसं दाण्याचं कूट, साखर, मीठ आणि कोथिंबीर. तर किसून घेतलेलं बीट आता या बाउलमध्ये मी सगळं घेतलेलं आहे आणि आता त्यात मी दही घालणार आहे. आता त्यात मी दाण्याचं कूट घालणार आहे आणि थोडंसं आज आम्ही वेगळं केलं आहे, थोडेसे काजू, बदाम आणि दाणे असं मिक्स केलं आहे. नुसतं जर दाण्याचं कूट घालायचं असेल तरी आपण घालू शकतो किंवा ड्रायफ्रूट्स ची जी पावडर असते ती सुद्धा आपण घालू शकतो. त्यात आता चवीनुसार मीठ घालतीये, थोडीशी साखर आणि कोथिंबीर. आणि आता हे सगळं मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे की आपली कोशिंबीर तयार. तर जेवण सगळं तयार आहे. आता पटकन आधी आम्ही जेवून घेतो.
सो आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि तरी एक अर्धा तास आहे माझ्याकडे. राऊची स्कूल सुटायला अजून अर्धा तास आहे. सो माझी एक दोन अजून कामं होतील. कपड्यांच्या घड्या करून घेते. मशीनसुद्धा मी सकाळीच लावलेलं आहे, पण त्याआधी सगळ्या कपड्यांच्या घड्या करून घेते. सो अशी माझी सगळी कामं झालेली आहेत आणि असं हे माझं 3 तास राऊ स्कूलला गेल्यानंतरचं रुटीन असतं. कधी वेळा चेंज होत असतात किंवा कामंसुद्धा इकडूनची तिकडे होत असतात, पण आता सगळं आवरलेलं आहे आणि आम्ही निघतोय आता राऊला घ्यायला. फायनली आम्ही निघालेलो आहोत राऊला स्कूलमधनं घ्यायला. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्लॉग मी इथेच थांबवतीये. See you again.